नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांवर राज्य सरकारकडून पैशाचा पाऊस होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे अपडेट पाहू शकता आणि या अपडेटच्या हेडलाईननुसार महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी घोषणा. आता फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे पंधरा हजार रुपयांचा आर्थिक लाभ. आणि ही घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतरच्या घेतलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान काल केली आहे. तर मग नेमक्या ते भाषणामध्ये सविस्तरपणे काय म्हणाले आणि कोणत्या आधारावर या पैशांचे वितरण करण्यामध्ये येईल, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे राज्यामधील शेतकऱ्यांना आता दरवर्षी पंधरा हजार रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. केंद्रामधील सरकारने दोन हजार एकोणीस साली पी एम किसान सन्मान निधी ही योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्यामध्ये येतात. दरम्यान या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सहा हजार रुपयामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने देखील आणखीन सहा हजार रुपयांची भर घातली आहे. यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केली आहे. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांना दरवर्षी पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये देण्यामध्ये येत आहेत. मात्र या दोन्ही योजनेच्या माध्यमातून देण्यामध्ये येणारे पैसे हे एकाच वेळेस मिळत नाहीत, तर हे पैसे एक रकमी देण्याऐवजी दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येत असते. म्हणजे पी एम किसान योजनेअंतर्गत एका वर्षामध्ये दोन हजार रुपयाचे तीन हप्ते आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत एका वर्षामध्ये तीन हप्ते हे वितरित करण्यामध्ये येत असतात. म्हणजे पी एम किसान योजनेबाबत बोलायचे झाले तर आतापर्यंत या योजनेचे एकूण अठरा हप्ते हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आले आहेत. तर दुसरीकडे नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण पाच हप्ते हे पात्र शेतकऱ्यांना देण्यामध्ये आले असून या दोन्ही योजनेचे पुढील हप्ते हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील, अशा प्रकारची माहिती देखील प्रसार माध्यमांमधून आता सध्या समोर येत आहे. तर मग अशा असतानाच आता राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पी एम किसान योजनेच्या माध्यमातून आता राज्यामधील शेतकऱ्यांना बारा हजार रुपयाऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार असल्याची मोठी घोषणा देखील काल या ठिकाणी केली आहे. तर मग फडणवीस यांनी काल सोमवारी ही घोषणा केली असून राज्य शासनाने जर हा निर्णय घेतला तर नक्कीच राज्यामधील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. खरे तर शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जाहीर करण्यामध्ये आलेल्या जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आता यापुढे पंधरा हजार रुपये देऊ अशा प्रकारची घोषणा केली होती. आणि आता यानुसार देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सर्व पात्र शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देण्याबाबतचा निर्णय होईल असे संकेत दिले आहेत. तर मग किसान सन्मान दिवसानिमित्त कृषी तंत्रज्ञान उपयोजन संस्थान या संस्थेमध्ये आयोजित करण्यामध्ये आलेल्या शेतकरी आणि ग्रामीण विकास लाभार्थी संमेलनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते आणि याच भाषणादरम्यान त्यांनी राज्यामधील आता शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी घोषणा ही जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.